नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपण गेले 5-6 एपिसोड जे करतोय की 50 वर्षानंतर काय काय काळजी घ्यायची, तर आपण 2-3 एपिसोड झाले. आज महत्त्वाचा एपिसोड आपण खूप पाहिजे की वयाच्या 50 नंतर कायदेशीर गोष्टी काय पूर्णता करणं गरजेचं आहे. आपण काय होतं, आपल्या कामाच्या नादामध्ये बिझी राहतो, लग्न मुलांच्या कार्यात बिझी राहतो आणि अचानक काही प्रॉब्लेम आला तर घरच्यांना मोठ्या प्रॉब्लेमला तोंड द्यावं लागतं. तर 50 नंतर म्हणजे आपण म्हातारे झालो असं नसतं, पण आपल्याला कोणतंही दुखणं अचानक उद्भवू शकतं. स्ट्रेस असतो, मानसिक ताण असतो, वयाच्या नुसार थोडंसं हालचालीला त्रास होतो. तर त्याच्यामुळे ज्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या त्या तुम्हाला सांगतो. पहिली जी गोष्ट आहे, तुमच्याकडे जे सर्व काही फिक्स डिपॉझिट आहेत, विमा पॉलिसी आहेत किंवा घराची कागदपत्र आहेत, खरेदी खत वगैरे, ते एका डायरीमध्ये ते नीट सगळ्यांचा उल्लेख करून ठेवा किंवा आपलं काय काय आहे, सोनं नाणं किती आहे, पॉलिसी किती आहे, कोणत्या नंबरच्या आहेत, त्याच्यानंतर फिक्स डिपॉझिट कुठं ठेवलं, किती रुपयाचं आहे, मॅच्युरिटी कधी होणार आहे. आणि घरातल्या निदान बायकोला तरी याची कल्पना द्या की ही डायरी मी इथं ठेवलेली, त्याचा सगळा उल्लेख आहे. एक बाजारातून प्लॅस्टिकचं मस्त पानं असणारं आणायचं, त्याच्यामध्ये सगळ्या एफड्या, पॉलिसी वगैरे त्याच्यामध्ये घालून ठेवा. शक्य झालं तर लॉकरमध्ये ठेवा, लॉकरमध्ये ठेवायला नाही जमलं तर निदान घरामध्ये तरी सुरक्षित जागी ठेवा. त्याची कल्पना बायकोला मुलांना द्या की इथं मी ठेवलेला आहे. कारण ते महत्त्व काय होतं की बऱ्याच वेळा आता म्हणजे मी बँकेत तुम्हाला की माणूस मरून गेला पण त्याच्या घरच्यांना माहीतच नाही की बँकेत फिक्स डिपॉझिट आहे. बरं, एक काय होतं, एक ठराविक वर्षानंतर ते बँकेला, रिझर्व्ह बँकेला ट्रान्सफर करावं लागतं आणि मग ते मिळताना खूप अवघड होऊन जातं आणि लोकांना शेवटपर्यंत पत्ता पण लागत नाही. तीच गोष्ट प्रॉव्हिडंट फंडाची असते. तुम्ही मध्ये पेपरला जाहिरात वाचली असेल सरकारची की 4400 कोटी रुपयाचे त्यांच्याकडं ग्रॅच्युटी पडून राहिलेले, लोक निळायला वारसदारच कोणी आले नाही. का तर घरच्यांना काय आयडियाच नाही यांचं काय आहे, कुठं आहे, पैसे कुठं आहेत, नाही का. तर हे सगळे कागदपत्र नीट लिहून ठेवायचे, त्याची बायकोला कल्पना द्यायची, बायकोला बरोबर मुलगांवर विश्वास असेल मुलांनासुद्धा आयडिया द्यायला हरकत नाही. का तर आपल्या काही बरं वाईट झालं तर आपल्यानंतर त्या मुलांना सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी उपलब्ध झाल्या पाहिजे. दुसरा महत्त्वाचा जो प्रॉब्लेम उद्भवतो की मेडिक्लेम पॉलिसी रिन्यू करा. आपण काही वेळा लोक कंटाळा करतात आणि मग भरतो, मला या महिन्यात पैसेच नाही, तसं का नाही. मेडिकल पॉलिसी 8 दिवस आधी पैसे भरायचे.
कारण काय आहे की त्याला समजा आता 31 तारखेला तिची मुदत संपते आणि 31 तारखेला रात्री 12 नंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, अटॅक आला तर तुम्हाला पैसे मिळत नाही. त्याच्यामुळे ती पॉलिसी 23-24 तारखेलाच रिन्यू करून मोकळं व्हायचं. दुसरा प्रश्न, मेडिकल पॉलिसी जी आहे त्याची झेरॉक्स, एक कोरा चेक क्रॉस करून एका बॅगेमध्ये छान ठेवायचा. आधार कार्डची झेरॉक्स ठेवायची, पॅन कार्डची झेरॉक्स ठेवायची. मग समजा जॉईंट असेल नवरा बायको तर दोघांचे ठेवा. कारण काय होतं की तुम्हाला जेव्हा अटॅक येतो किंवा अचानक तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर घरच्यांना माहिती तेवढी बॅग उचलले की चालले दवाखान्यात. नाही तर मग ऐनवेळची पॉलिसी कुठे शोधा, मग आधार कार्ड कुठे यांचं शोधा. बॅग दवाखान्यात गेले तर एक चेक द्या, तुमचं मंजूर नाही झालं तर आम्हाला पैसे लागतील, मग बँकेत एक चेक द्यावा लागतो दवाखान्यात. ते सगळे एका पिशवीमध्ये, बॅगेमध्ये, छोटीशी चमड्याची बॅग आणा लेदरची, त्याच्यामध्ये ठेवा. पॉलिसीची xerox, Aadhaar card, PAN card, एक कोरा चेक, जेवढे पॉलिसीमध्ये नाव आहे त्या सगळ्यांचे ठेवा आणि ती पिशवी अडकून ठेवा. सांगून ठेवा घरच्यांना की याच्यामध्ये सगळं कागदपत्र या मेडिक्लेमचे आहेत. अचानक रात्री 12 वाजता काही प्रॉब्लेम आला तर ती बॅग उचलली की चालेल. म्हणजे शोधत बसायची वेळ येत नाही घरच्यांना किंवा ते कुठे मेडिकल पॉलिसी यांनी ठेवली बघा. कारण दवाखान्यात तुम्हाला त्याच्याशिवाय नाही तर पैसे भरा मानतात, एक तर पॉलिसी दाखवा नाही तर पैसे भरा. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला रेडी करून ठेव. लोकांना खूप कंटाळा येतो, पॉलिसी एकीकडे असते, चेक दुसरीकडे असतो, आधार कार्ड लवकर सापडत नाही. या गोष्टीची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. तिसरा महत्त्वाचा हप्ता, विमा हप्ता चुकू द्यायचा नाही. मेडिकल पॉलिसीसुद्धा सांगतो, जर तुम्हाला वेळेवर हप्ता भरला नाही आणि मग पॉलिसी रिन्यू काय झाली, तुमची जी सिनियरिटी असते, कोणती मेडिकल पॉलिसी काढली की तुम्हाला एक महिनाभर कोणता क्लेम मिळत नाही. 2 वर्ष तुम्हाला जे जुने आजार असतील त्याचे पैसे मिळत नाहीत. त्याच्यामुळे तुमची पॉलिसी 4 वर्ष जुनी आहे, तुम्हाला सगळे आजाराचे पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही रिन्यू करायला चुकला आणि मग पुन्हा फ्रेश पॉलिसी काढता येते. पण मग तुम्हाला जर जुने रोग असतील तर त्याला हप्ता जास्त लावतात किंवा पॉलिसी देत नाही किंवा मग पुन्हा 2 वर्ष थांबायची पाळी येते. त्याच्यामुळं मेडिक्लेम पॉलिसी 8 दिवस आधी पाहिजे. तशी तीच गोष्ट विमा पॉलिसीची, हप्ता चुकू द्यायचा नाही. विमा पॉलिसीला तरी निदान 8 दिवस 15 दिवस मुदत असते. आपण म्हणजे त्याच दिवशी वेळेवर भरून टाकायचे. का असतं की विमा पॉलिसी समजा तुमची लॅप्स झाली तर ते रिन्यू करायला पुन्हा मेडिकल करावे लागतं आणि मेडिकल करायची म्हटलं तुम्ही त्याच्यामध्ये फिट बसत नाही, काहीतरी BP चालू झालेलं असतं, शुगर चालू झालेलं असतं. त्याच्यामुळे सगळ्यात top priority mediclaim policy, LIC पॉलिसीचे पैसे भरायला ठेवायचे. त्याच्यामध्ये हप्त्याची उशीर करायचा नाही, चुकवायचा नाही.
विमा पॉलिसीचे जे ओरिजिनल पॉलिसी आहेत त्याची झेरॉक्स काढून एका फाईलमध्ये ठेवा, ओरिजिनल पॉलिसी लॉकरमध्ये ठेवा, कारण मृत्यूनंतर वारसदाराला ते पॉलिसी जमा केल्याशिवाय पैसे मिळत नाहीत. त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची. तिसरं महत्त्वाचं, मागच्या वेळेस पण इमोशनल पॉईंट पण आता पुन्हा सांगतो की मृत्यूपत्र प्रत्येकाने करून ठेवावं. मृत्यूपत्र करायचं म्हणजे मी मारायला लागलो अशी भावना मनात आणायचं कारण नाही आहे की आता माझा व्यवसाय जो आहे, माझ्याकडे खूप माझे सगळे मित्र, जुने क्लायंट सगळे चालले गेले आहेत. आता बायकोच्या नावावर घर होतं एकच आणि त्या मृत्यू पावल्यात. मग आता ते नावावर करून घ्यायचं, त्यांनी सांगितलं जे वारसदार आहे ते सगळे पाहिजेत, नाहीतर कोर्टाचा आदेश आणा. त्यांनी कोर्टामध्ये अर्ज केला, मला मिळतं नवऱ्याच्या नावाने मिळतं कुठं आहे? तुम्हाला गैरसमज असेल की बायको मेली तर नवऱ्याला मिळतं, नवरा मेला तर बायको नाही. ते तुमच्या आता सगळे वारसदार कोणते मुलं आहेत ते सगळ्यांच्या सह्या आणा, त्यांचं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आणा. मग आता एक पोरगा अमेरिकेत येतो, तुम्ही कधी येऊ, मी येईल तेव्हा करतो, तो येतो तेव्हा नेमकं दुसऱ्या पोराला वेळ नसतो, मग वर्ष वर्ष त्याच्यामध्ये उशीर होऊन जातो. तीच गोष्ट FD पॉलिसीला सुद्धा होते की तुम्ही जर नीट मृत्यूपत्र करून ठेवलं नसेल तर सगळ्या जे तुमचे वारसदार आहेत, जे नवरा मेला तर बायको आणि पोरं सगळेजण वारसदार म्हणून लागतात. तीच गोष्ट बायको मेली तर नवरा आणि मुलं वारसदार लागतात. त्याच्यामुळे बायको मेली की नवऱ्यामुळे हा गैरसमज मनातून काढून टाका. त्याच्यामुळे मृत्यूपत्र जर करून ठेवलं की माझ्या मृत्यूनंतर माझ्या पत्नीला मिळेल, ती जर हयात नाही राहिली तर मग आमच्या मुलाला मिळेल, असा क्लिअर कट उल्लेख त्याच्यामध्ये करून ठेवावा. म्हणजे मग घरच्या लोकांना प्रॉब्लेम येत नाही. कोर्टाचे दारं ठोठवा, त्याच्यामध्ये वर्ष जातो, वकिलाची फी जाते, FDचे पैसे मिळायचे 1 लाख रुपये, वकील खातो 50,000 रुपये, असं होतं कामं नाही. पाचवी महत्त्वाची गोष्ट जी आहे, मृत्यूपत्र करताना घराचा सुद्धा नीट उल्लेख करा की हे अमुक अमुक घर रजिस्ट्रेशन म्हणजे त्याचं काय नंबर, फ्लॅट नंबर, त्याचं काय सर्वे नंबर, हे माझ्या मृत्यूनंतर अमुक अमुक माणसाला द्यावा. माझा तर सल्ला राहील की घराचा आता मी तुम्हाला पुढच्या याच्यामध्ये सांगतो, पण घराच्यासाठी तुम्हाला मृत्यूपत्र विशेष चांगला उल्लेख केला पाहिजे. ते कोणाला द्यायचं तर ते एकालाच द्यावं, दोघांना द्या असं करू नये. पुढं त्यांच्यात परत भांडणं होतं. तर घर एकाला द्या, पैसे एकाला द्या, म्हणजे वाद होत नाही. बँक खाती जी आहेत तुमची, लोकांचे नॉर्मली 1-2 बँकेमध्ये खाते असतात, फिक्स डिपॉझिट असतात, तर पूर्ण सिंगल नावावर असेल तर ते जॉईंट नाव करून घ्या बायकोचं, किंवा मुला मुलीला जॉईंट नाव करून घ्या.
त्यातला नॉमिनी नेमा. काही वेळा काय होतं, बँकेच्या रेकॉर्ड नॉमिनी दिसत नाही. आपण नॉमिनी पूर्वी दिलेला असतो. आता समजा आपण बायकोला नॉमिनी केलं, बायको मृत्यू झालेला आहे, मग आपल्यानंतर बायको नॉमिनी दिसतं लोक याच्यावर बँक खात्याला, बायकोचं जीवन नाही, मग मुलांना पैसे मिळत नाही, मग ते दुरुस्ती करून घ्या. त्याच्यामुळे जर बायको नवरा बायको दोघं म्हातारे, तुम्ही सल्ला देईल की मुलाचं नॉमिनी म्हणून नाव टाकावं का? तर नॉर्मली आपण समजा आता मेलं तर माझ्या बायको वर्ष 2 वर्ष जाते, मग ते मुलांना ऑपरेशन करायला सोपं जातं. त्याच्यामुळे जर मुलाचा विश्वास असेल तर मुलाला ठेवावं, नाही तर बायकोचं नाव तुम्ही नॉमिनी म्हणून लावा, बायकोचं नाव जॉईंट म्हणून लावा, म्हणजे व्यवहार करायला प्रॉब्लेम येत नाही. आणि नॉमिनी म्हणून मुलाचं मुलीचं तुम्हाला ज्यांची इच्छा असेल ते नाव लावा. एकालाच लावा, दोन नॉमिनी नेमता येतात, पण एक नॉमिनी नेमला म्हणजे त्याला ते पैसे काढायला प्रॉब्लेम येत नाही. मृत्यूपत्रामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आवश्यक करावा. सहावा जो प्रश्न आहे की घर जे आपण आहे ते पूर्वी बऱ्याच वेळा कसं होतं, आपण लोन घेतो तेव्हा आपल्या एकट्याचं नाव लागलेलं असतं, तर मग जॉईंट नाव करता येतं. मग आपण जिवंत असताना बायकोचं नाव लावलं किंवा बायको नसेल तर मुलांचं नाव लावलं तर आपल्या मृत्यूनंतर त्या घराला प्रॉब्लेम येत नाही नाव लावायला, किंवा हे मेले यांचं नाव कट करा, एवढंच प्रश्न येतो. मग ते सोपं काम आहे. पण आहे त्या घराला नवीन नाव लावायचं म्हटलं की कायदेशीर प्रक्रिया चालू होते, म्युनिसिपाल्टी ऐकत नाही. ते म्हणतात एक तर मृत्यूपत्र आणा रजिस्टर, नाही तर कोर्टाचा आदेश आणा. आणि मग ते आदेश काढायला वर्ष 1.5 वर्ष जातं, पैसे जातात, पोरं म्हणतात कुठून झंझट घातली. सातवा जो प्रश्न आहे महत्त्वाचा आहे, प्रॉव्हिडंट फंड, पेन्शन फंड किंवा तुमचं पेन्शन असेल याला नॉमिनी नेमा. काय होतं की पूर्वी आपण कोणाचं नॉमिनी केलेलं असतो तो बदला आईला केला, आता आपलं नवीन नोकरीला जॉईन झालं, लग्न झालेलं नाही, आपण आईचं नाव नॉमिनी केलेलं असतं आणि पुढे विसरून जातो. आई पण मृत्युमुखी पडलेली असते, वडील मृत्यू पडलेले असतात आणि मग बायकोचं नाव लावायला विसरून जातो आपण किंवा मुलांचं नाव लावायला विसरून जातो. तर ते आठवणीने पाहायचं की प्रॉव्हिडंट फंडाला आपलं नॉमिनी कोण आहे, पेन्शन प्लॅनला आपला नॉमिनी कोण आहे. त्याच्यानंतर पेन्शन फंड तुमचं किंवा याच्यामध्ये जर बँकेमध्ये खाते असतील याचे पेन्शन फंडाचे, तर त्यालासुद्धा नॉमिनी म्हणून नीट काळजी घ्यायची, त्याची प्रिंट काढून फाईलमध्ये लावून ठेवायची, त्याची नोंद घेतली आहे का बँकेने, बँकेचा मेसेज आला पाहिजे की तुमचा नॉमिनी आम्ही अमुक अमुक रजिस्टर केला आहे. नसेल केलं तर पुन्हा बँकेत जायचं की बाबा माझा नॉमिनी रजिस्टर केला आहे का, बघून घ्यायचं आपल्या डोळ्याने. त्याच्यानंतर आठवा प्रश्न आहे की सर्व कागदपत्र लॉकरमध्ये ठेवा.
काय होतं, घरामध्ये कुठं तरी रंग देताना इकडे तिकडे फाईल जाते किंवा मग एकाच्या नावावर केलं म्हणून दुसरा भाऊ ते डॉक्युमेंट चोरून नेतो. मग मृत्यूनंतर लोक गडबडीत असतात, त्याचा तिसराच फायदा घेतो. त्याच्यामुळे शक्यतो जॉईंट लॉकर नावावर लॉकर उघडा ठेवायचं, त्याच्यामध्ये टाकायचं. ते लॉकर तुम्हाला मिळेल नसेल तर घरामध्ये जे काही कपाट असेल त्या लॉकरमध्ये नीट प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून पॅक बंद करून ते ठेवायचं, त्याला कुलूप लावायचं. तर हे सगळं व्यवस्थितमध्ये करायचं. त्याच्यानंतर महत्त्वाचं एक सूचना मी तुम्हाला देतो, तुम्हाला पटो न पटो, की फ्लॅटसाठी फ्लॅट द्यायचा, आता तुमचा राहता फ्लॅट नाही, आम्हाला दोन मुलं, आम्ही दोन्ही मुलं देणार, असं करू नका. तो फ्लॅट दोघं न राहू शकत नाही, मग ते विकून टाकतात. म्हणजे आपली जी इच्छा असते, मी विकत घेतला तो फ्लॅट पोरांनी सांभाळा, ती इच्छा अपूर्ण राहते. त्याच्यामुळे जो तुम्हाला सांभाळेल म्हातारपणी, जो तुमची सेवा करेल त्याला तो फ्लॅट त्याला देऊन टाका. म्हणजे मृत्यूपत्रात त्याचा उल्लेख करा की हा फ्लॅट माझ्या मृत्यूनंतर यालाच मिळेल, याच्यावर दुसरा कोणाचा अधिकार राहणार नाही, असं क्लिअर करा. नाही का, की बा मला दोन मुलं आहेत, त्याच्यापैकी यालाच मला फक्त फ्लॅट द्यायचा आहे, दुसऱ्याला त्याचा अधिकार राहणार नाही, असं क्लिअर कट त्याच्यामध्ये उल्लेख करायचा. म्हणजे होतं काय की तो नीट प्रेमाने तुम्हाला सांभाळतो की बाबांच्या मृत्यूनंतर हा फ्लॅट मला मिळणार आहे, म्हणजे तो आपल्याला बाहेर काढत नाही, प्रेमाने सांभाळतो. सूनबाईच्या पण लक्षात येतं की एवढं मोठ्या किमतीचा फ्लॅट आपल्याला मिळणार आहे, तर आपण आपल्या सासू सासऱ्यांची काळजी घ्यावी. त्याच्यानंतर महत्त्वाचं समजून सांगायचं की परदेशी मुलांची नावं नॉमिनी म्हणून लावू नका, घराला तरी निदान लावू नका. FDला वगैरे लावायचं तर लावा, पण घराला नॉमिनी लावलं तर काय होतं की तो परदेशातून येणार कधी, कोर्टात हजर होणार कधी, नाव बदलणार कधी. त्याच्यामुळं जो आपल्याला सांभाळतो इथं त्याच्या नावाने फ्लॅट लावा. एकच पोरगा आणि तो परदेशी आहे तर मग गोष्ट वेगळी, मग तो जाणे त्याचं नशीब जाणे, तो येईल आणि कधी त्याला करून घ्यायचं ते घेईल. पण त्याच्यामुळे म्हणजे आता मी उदाहरण सांगतो की समजा आता दोन मुलं आहेत किंवा मुली आहेत, तर एकाला सगळे अधिकार द्यावे, त्याच्यामध्ये मृत्यूचा उल्लेख करावा की FD नावावर हे सगळ्याचा नॉमिनी म्हणून मी याला नेमत आहे आणि त्या मुलाने ज्या माझ्या काय 2 कोटी 2.5 कोटीच्या प्रॉपर्टीपैकी 1 कोटी रुपये रोख रुपये माझ्या परदेशी राहणाऱ्या मुलांना द्यावे कायदेशीर. म्हणजे आपल्याला समजा एक 2-2.5 कोटीची प्रॉपर्टी आहे तर 1.5 कोटी जो सांभाळतो त्याला ना भारतातल्या पोराला द्यावी, 1 कोटी रुपये परदेशी मुलांना देऊन टाका, म्हणजे इच्छा असेल तर. नाहीतर माझं तर म्हणणं जो तुमचा सांभाळ करेल त्याला सगळं द्यावं.
म्हणजे तो प्रेमाने काय कष्ट तो घेतो. म्हातारपणी काय असतं की सांभाळणं, औषध पाणी करणं, तुम्हाला धीर देणं, तुमचं सगळं पाहणं, याला खर्चच असतो. मानसिक ताकद लागते, वेळ लागतो. परदेशी राहणार पोरगा नुसतं काय बाबा कसे आहे, आई कशी आहे, आणि तिकडूनच गोड बोलणार आणि ते आई हक्का मात्र अर्धा मागणार. तर असं करून जो तुमची सेवा करेल त्याला जास्त वाटा द्या, जो तुमची सेवा कमी करेल त्याला कमी वाटा द्या. आणि हे क्लिअर आयडिया देऊन टाकायची मला की बाबा तो मला सांभाळतो, त्याला मी हे सगळं देणार आहे. त्याच्यामुळं दोघांमध्ये मृत्यूनंतर वाद होण्याची शक्यता नसते. तर मला जे वाटलं, मी नेहमी माझ्याकडे जे लोक प्रॉब्लेम घेऊन येतात त्या प्रॉब्लेम काय सॉल्व कसे करावे म्हणून मी तुम्हाला ही कल्पना दिली. तुम्हाला आवडली अवश्य लाईक करा. तुम्हाला कल्पना आवडली त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. राम कृष्ण हरी.